City news, वसा जनसेवेचा.
शालेय व्यवस्थापन अलीकडे डिम्म होत चाललं असून विद्यार्थ्यांवर दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे शिकण्याच्या वयात विद्यार्थी टोकाचं पाऊल उचलत आहे. एका विद्यार्थ्यानं चक्क शाळेच्या पाचव्या मजल्यावरून उडी घेतली आहे. हा विद्यार्थी पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकत होता. नवी मुंबई येथील पोदार इंटरनॅशनल स्कूल येथील हा विद्यार्थी आहे. याची शाखा बुलढाणा येथे देखील आहे. बुलढाण्यातील शाखेत देखील विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं सुरक्षितता आवश्यक असल्याचं मत आता व्यक्त होत आहे. नवी मुंबई येथील पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये निलेश किणीकर हा इयत्ता 9वीमध्ये शिकत होता. सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान शाळेच्या पाचव्या मजल्यावर तो कॅन्टीनमध्ये गेला होता. कॅन्टीनच्या कडेला असलेल्या ग्रिलवरून त्यानं उडी मारली आणि त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणी पोलीस तपास करतायत. दरम्यान विद्यार्थ्यांवर शाळा व्यवस्थापनाचं दुर्लक्ष होते काय हे पाहणं गरजेचं आहे. पोदार इंटरनॅशनल स्कूल बुलढाणा खामगाव रोडवरील देखील आहे. त्यामुळे पालकांना आपल्या पाल्यांची मोठी चिंता लागल्याचं दिसून येत आहे.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये NRI police स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर 44 सीवूड येथे पोदार इंटरनॅशनल स्कूल ही शाळा आहे. त्या शाळेमध्ये सकाळी 6:30 ते 7 वाजेदरम्यान मुलगा नील निलेश किनीकर, वय 14, नववीत त्याच शाळेमध्ये शिकत होता. सकाळी 6:30 ते 7 वाजेदरम्यान तो शाळेच्या पाचव्या मजल्यावर शाळेचं एक छोटंसं कॅन्टीन आहे, त्या परिसरामध्ये गेला आणि तेथील जे ग्रिल लावलेले होते त्या ग्रिलवर चढून त्यांनी पाचव्या मजल्यावरून खाली उडी मारलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. याच्या संदर्भात आपण NRI police station येथे ADR दाखल केलेला आहे आणि या संदर्भात पुढील तपास चालू आहे.
काही माहिती समोर आली म्हणजे कामुळे काही प्रॉब्लेम?
अजून तरी आपल्यासमोर काही माहिती आलेली नाही, ते तपासादरम्यान निष्पन्न होईल.
शाळेच्या आजूबाजूचे लोक म्हणजे पालक असतील ते सुद्धा घाबरलेले आहेत, त्यांना काय आव्हान करू शकतो?
याच्यामध्ये असंच आहे की आपण आपल्या मुलांशी बोलणं गरजेचं आहे, मुलांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. मुलं दररोज काय करतात, मोबाईलचा वापर कशा पद्धतीने करतात, कुठल्या सिरीज बघतात किंवा इतर मुलांशी काय गप्पा मारतात याच्याकडे थोडं लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
City news Buldhana.